नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पहा, आज आहे आमच्याकडे चिकनचा बेत. मी बनवतीये चिकनची भाजी, भात आणि भाकरी. तर इथे पहा, मी मसाले घेतलेत काढून वाटण्यासाठी. कांदा घेतला एक मोठा, कोथिंबीर, आलं, लसूण, तेजपत्ता आणि ओलं खोबरं घेतले पहा मी इथे, फुटाणे आणि धने. तर हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आणि ओलं खोबरं यासाठी घेतले की ओल्या खोबऱ्याची भाजी खूप छान होते, करून पहा तुम्ही एकदा. आणि इथे मी आता यातलंच थोडंसं खोबरं आणि लसूण बारीक करून घेतले फोडणीसाठी. आणि इथे पहा मी कुकरमध्ये 1.5 चम्मच तेल टाकले, त्यात आपण टाकलाय तेजपत्ता. आता आपण जे आलं लसूण वाटून घेतलं होतं ते घातलंय. मी यात आलं घातलेलं नाहीये, फक्त लसूण आणि खोबरं घातलेलं आहे. आणि इथे मी थोडीशी हळद घातली आहे. आता हे छान परतून घेतलंय आपण. आणि आपण यात तेल कमी टाकलंय, आपण जेव्हा भाजी फोडणीला टाकू तेव्हा तेल टाकूया परत थोडंसं जास्त. आता आपण चिकन टाकून छान परतून घेऊया हे सगळं. छान हलवून घ्यायचं. आता आपण यात मीठ टाकले पहा, 1-2 चम्मच मीठ टाकले आणि कोथिंबीर टाकली आहे. आणि दुसऱ्या गॅसवर मी गरम पाणी ठेवले पहा करण्यासाठी. आता याच्यावर झाकण ठेवून आपण याला वाफ घेऊया, म्हणजे चिकनचा वास येत नाही, असं जो वैस वास येतो तो येत नाही. आणि इथे पहा मी मसाला भाजतीये, फुटाणे मी बिना तेलाचेच भाजले सुके. आणि आता मी टाकले खोबरं भाजण्यासाठी. आणि हे ओलं खोबरं आहे त्यामुळे थोडं जास्त वेळ लागतं भाजायला. आणि लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं छान. थोडंसं तेल टाकले पहा मी आता इथे खोबऱ्याला. धने भाजताना आपण तेल नव्हतं टाकलं. आता पाणी बघा प्लेटीवरचं गरम झालंय आणि याला पण छान पाणी सुटले चिकनला आपल्या. आता हे हलवून आपण यात पाणी टाकून घेतलंय ते गरम. आणि हे मी जे गरम पाणी करून ठेवलं होतं ते पण आपण यात टाकून घेऊया, म्हणजे जेवढं चिकन बुडेल एवढंच पाणी आपण यात टाकतोय. आणि आता याला आपण फुल गॅसवर शिजून घेतोय. चिकनला खूप वेळ लागत नाही, 10 मिनिटात तर चिकन शिजतं. तर पहा आपलं एका गॅसवर चिकन शिजतंय आणि दुसरीकडे मी आपलं जे कांदा, टोमॅटो, खोबरं होतं तो मसाला भाजून घेतेय. आपलं कांदा वगैरे छान भाजून झालाय पहा. आणि ते पण मी थंड करून वाटून घेतलंय. आता इथे आपण पातेल्यामध्ये 3 चमच तेल घेतले पहा मी. आता हा एक घरचा वाटलेला काळा मसाला, तो टाकते मी 2 चम्मच.
हा आहे चिकन मसाला, तो 2 चमच टाकला आहे आणि लाल तिखट 1 चमच टाकलं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकते कारण थोडं तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपले मसाले करपत नाहीत लवकर. आणि आता हा आपण जो मसाला वाटून घेतला होता तो घालते पहा मी. आणि हा छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतला आहे. पहा कलर चेंज झाला आहे आपल्या मसाल्याचा आणि आपलं चिकन पण शिजलं आहे. आता मी यात हे ओतून घेते आपलं चिकन. आता पहा मी सगळं चिकन वगैरे सगळं त्यात टाकून घेतलं आहे. भाजीला रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आणि इथे मी मीठ टाकते, म्हणजे थोडंच मीठ टाकलं आहे कारण आपण शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे मी थोडं मीठ टाकलं आहे. आणि आता हे छान हलवून घेऊया आणि थोडी उकळी येऊ देऊ आपण या भाजीला. तरी पहा भाजीला किती सुंदर आली आहे आणि रंग तर पहा किती सुरेख आला आहे. नॉनव्हेजच्या भाज्या आहे ना अशा रंग आणि तरी पाहूनच खाव्याशा वाटतं, त्यामुळे त्याकडे आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आता इथे भाजी आपली उकळली आहे पहा आणि आपण यात कोथिंबीर टाकून घेतली आहे. मसाला छान परतलेला असला की मग भाजीला खूप वेळ लागत नाही. एक उकळी फुटली की भाजी आपली रेडी झाली म्हणून, कारण चिकन तर आपण ऑलरेडी शिजून घेतलेलं असतं. दुसऱ्या गॅसवर मी पहा इथे भाकरी करून घेतली आहे छान मस्त आपली फुगली आहे भाकरी. तर अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही अजून रेसिपीज पाहायच्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट पण करा. तर ही आपली भाजी आणि भाकरी भात रेडी आहे. तर या मंडळी जेवायला. धन्यवाद.